आम्ही गेली 2 दिवस, गेली 5 जूनपासून आम्ही इथे आंदोलन आमचं सुरू आहे आणि कालपासून संपूर्ण महाराष्ट्रभरामधून शाळा बंद आंदोलन करून इथं आलेलो आहोत. आमची मागणी एकच आहे की आम्हाला जो 14 ऑक्टोबर 2024ला शासन निर्णय झालेला आहे तो आजच्या आज व्हायला पाहिजे, कारण आम्ही आमचे लहान लेकरं, मुलं, बाळं सगळे सोडून इथं उन्हा पावसामध्ये कालपासून पावसात भिजतोय, चिखलात बसतोय. हे सगळं फक्त आम्ही आमचा हक्क आम्हाला मिळावा म्हणून करतोय आणि ते लवकरात लवकर मागणी आमच्या मायबाप सरकारनं पूर्ण करावी अशी आमची इच्छा आहे.
एवढ्या महिला मोठ्या संख्येने आहेत.
मला विषय समजला आहे शिक्षकांचा. आज शिक्षकांना पगार मिळत नाहीये, तर ही बेरोजगारी नाहीये का? आहे की नाही बेरोजगारी? आज सरकारने मागण्या पूर्ण करत नाही. का पूर्ण करत नाहीये?
ती आहे राजकारणाची.
करत नाहीये का? पूर्ण करत नाहीये?
आता आम्ही खरं तर शिक्षक आहोत आणि आमचं एकच काम आहे की विद्यार्थ्यांना घडवणं, चांगला देश घडवणं हे आमचं काम आहे आणि मी ते अगदी प्रामाणिकपणे करत आहोत आणि ते करतही राहणार आहोत. राजकारण्यांचं राजकारण त्यांच्या त्यांच्याजवळ राहू द्या, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आम्हाला फक्त आमचा हक्क हवा आहे आणि तो लवकरात लवकर द्यावा, जेणेकरून आम्ही उद्याची गुरुपौर्णिमा आमच्या शाळेमध्ये साजरी करू शकू.
आज सगळे गुरु इथे
आणि ते करून घेण्यासाठी आपण आलो.
हो, मग आम्ही आमच्या हक्कासाठी लढतोय, कारण आम्ही विद्यार्थ्यांना पण ते शिकवतोय, तुम्ही तुमच्या हक्कासाठी लढलं पाहिजे हे आम्ही शिकवतोय. मग जे आम्ही शिकवतो ते आम्ही आमच्या स्वतःसाठी पण अंमलात आणतोय.
ते अण्णा हरी
हो, महाराष्ट्रातल्या सगळ्या विना अनुदानित शाळा बंद आहेत.
आम्हाला मुकाट्या इथून घरला जाऊन लेकरांना शिकू द्या
शिक्षक इथे आलेले आहेत आणि
आणि भाषण ऐकावं नाही, मी तर बेशुद्ध पडेपर्यंत भाषण करू शकतो.
खऱ्या अर्थाने आपली भारतीय संस्कृती थोर आहे. त्या संस्कृतीमध्ये लिहून असं ठेवलेलं आहे की गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवय नम. ब्रह्मा, विष्णू, महेशापेक्षा सुद्धा श्रेष्ठ स्थान असणारा हा गुरु गेली 20-20, 15-15 वर्ष हा विनावेतन काम करत असताना दिसतोय. पोटाला हजार चिमटं घेऊन या राष्ट्राची पिढी घडवण्याचं इमान इतबारे हा काम करत असताना दिसून येतोय. विद्यमान सरकारने खऱ्या अर्थाने 14 ऑक्टोबर 2024ला आमचा शासन निर्णय केला आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये तुमच्या आर्थिक तरतूद करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. परंतु दोन अधिवेशनं झाली, त्या दोन्ही अधिवेशनाने या सरकारनं आमच्या शिक्षकांच्या तोंडाला पानं पुसण्याचंच काम केलं. त्याच्यामुळे आमच्या शिक्षक प्रचंड अस्वस्थ असलेला दिसून येतं आणि त्याच अनुषंगाने 5 जूनपासून या क्रांतिकारी आझाद मैदानावरती हजारोच्या शिक्षक संख्येनं खऱ्या अर्थाने हे आंदोलन लावलेलं आहे. तरीही शासनाने कुठलीच दखल घेतली नाही, म्हणून 8 आणि 9 तारखेला महाराष्ट्रातील सबंध शाळा कडकडीत बंद ठेवल्या आणि या क्रांतिकारी आझाद मैदानामध्ये तुम्ही पाहताय की तब्बल 20 ते 25 हजार शिक्षकांची लाट या आझाद मैदानावरती उसळलेली आहे. देशाचे नेते आदरणीय खऱ्या अर्थाने शरदचंद्रजी पवार साहेब इथं येऊन गेलेले आहेत. लाडके मुख्यमंत्री माजी उद्धवजी ठाकरे साहेब इथं येऊन गेलेले आहेत आणि रोहित पवार यांनी तर खऱ्या अर्थाने रात्र या शिक्षकासाठी इथं जागून काढलेले आहे. त्यांचंही असं म्हणणं आहे की बाबा रे, जोपर्यंत आमचा हक्काचा पगार हा शासन देत नाही तोपर्यंत या क्रांतिकारी आझाद मैदानातून आमचा शिक्षक उठायला तयार नाही.
आणि म्हणून आम्हाला इथं काही जण असं काही सांगत असतील, ऐकायचं सोडून द्या.
मैदानामध्ये सगळे बसलेले, प्रत्येक वेळेला
मध्ये मध्ये टाळ्या वाजवा.
शेकडोच्या हजारोच्या संख्येने येऊन आंदोलन तरी पण अजूनपर्यंत मागण्या मान्य नाही झाल्या.
मध्ये मध्ये खरंच टाळ्या वाजवा. म्हणजे त्यांनाही असं वाटू नये.
आम्ही 2004पासून लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील केदारलिंग माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये कायम अनुदान शाळेमध्ये शिकवत आहोत. आमचं जन्मतारीख 1972 आहे आणि आमची सेवाच राहिली आहे 5 वर्ष आणि या 5 वर्षामध्ये आम्ही रिटायरमेंट आहोत. सध्याच्या काळामध्ये आम्ही सध्या 60% टप्प्यावर आहोत आणि शासनानं आम्हाला या 2016ला 20% चालू केलं. आज 2025 आहे. 2025मध्ये फक्त 60% अनुदानावर आम्ही आज आमचा उदरनिर्वाह भागवत आहोत. आमच्या भविष्यामध्ये आमच्या लेकराबाळाचं कसं होईल आम्हाला आताच चिंतेनं खालावलं आहे. आमची BP sugar वाढायला लागले आहे. राहिल्या 5 वर्षामध्ये कसं जीवन जगायचं आणि राहिलेलं आयुष्य कसं काढायचं हा प्रश्न आमच्यासमोर आहे. आणि उर्वरित जीवन रिटायरमेंट झाल्यानंतर तर पेन्शन तर नाहीच, पेन्शन नसल्यामुळं आम्ही कशा पद्धतीने जीवन जगायचं हाही आमचा मोठा प्रश्न आहे. म्हणून शासनानं आमच्या या मागणीचा वारंवार विचार करावा आणि आम्हाला सकारात्मकतेपणे भावना विचार करावा अशा पद्धतीने मी शासनाला विनंती करतो आणि आम्हाला त्वरित पुढचा टप्पा द्यावा आणि आम्हाला शासनानं पण पेन्शनही मंजूर करावी एवढी शासनाला विनंती करतो. जय हिंद, जय.